NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षापासून गोवर्धन अपार्टमेंट या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करत असून हिंदू संस्कृतीचे सण उत्सव एकत्रितपणे येऊन साजरा करत आहेत. गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षांपासून परिसरातील सर्व व्यापारी वर्ग, नागरिकांसह गणेश उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करत असतात. अहमदनगर शहरातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते येथील श्री गणरायाची महाआरती करण्यात येते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष सचिन चंगेडिया, सेक्रेटरी प्रीतम भोगावत, खजिनदार दीपक नहार, मंडळाचे पदाधिकारी सूरज गांधी, अजित शिंगवी, किशोर लुनिया, अक्षय गांधी, प्रवीण बडजाते, माया चंगेडिया, अर्पिता शिंगवी, शीला गांधी, प्रिया नहार, अश्विनी भोगावत, स्नेहल गांधी, सर्व महिला मंडळ उपस्थित होते.